नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. बातमी चांदूरबाजार येथून. सुटीवर आलेल्या चांदूरबाजार तालुक्यातील जवानाचे निधन, शासकीय इतमामात जवानाला जैनपुरात अखेरचा निरोप. चांदूरबाजार तालुक्यातील जैनपूर येथील रहिवासी आशिष वानखडे या भारतीय सैन्यातील महार रेजिमेंटमधील जवानाच्या निधनाने जैनपूरसह पंचक्रोशीतील गावात शोककळा पसरली होती. आशिष याच्या पार्थिवावर त्याच्या पितृगावी जैनपूर येथे शासकीय इतमामात बुधवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह महार रेजिमेंट युनिटचे पदाधिकारी, माजी सैनिक कल्याण संघटनेचे पदाधिकारी व पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती. आशिष वानखडे वर्ष 2011मध्ये सैन्य दलात दाखल झाले होते. सध्या ते जम्मू काश्मीर येथे बटालियनमध्ये कार्यरत होते. 1 जूनला सुट्टीवर ते आपल्या गावाकडे आले होते. त्यांचे कुटुंब अमरावतीला राहत होते, तर त्यांच्या मूळ गावी जैनपूरला वडील, भाऊ, बहीण आदी परिवार राहत होते. आशिषचे लग्न 5 वर्षापूर्वी झाले होते. त्यांना 4 वर्षाची एक मुलगी आहे. सुटीवर येऊन गावाकडे आल्यानंतर आशिष कुटुंबासोबत अमरावती येथे राहत होते. या दरम्यान त्यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यामुळे त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले होते. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आशिष वानखडे यांना शेवटचा निरोप देण्यासाठी गावातील व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. आशिष यांना सैनिक व पोलीस दल तर्फे मानवंदना व सलामी देण्यात आली. यावेळी तालुका प्रशासनाकडून नायब तहसीलदार प्रथमेश मोहोळ, पोलीस दलांकडून चांदूर बाजारचे ठाणेदार सूरज बोंडे, जिल्हा सैनिक कार्यालयाकडून विष्णू मुंडे, प्रशांत भट, सैनिक हेडक्वार्टर पुलगावकडून नायब सुभेदार दीपक राजपूत सह इतर मान्यवर या अंतिम संस्काराच्या वेळीस उपस्थित होते. आशिष वानखडे कार्यरत असलेल्या महार रेजिमेंट युनिटचे पदाधिकारी, बहादूर माजी सैनिक कल्याणकारी बहुउद्देशीय संघटनेतर्फे BS Roy आदीसह जैनपूरचे सरपंच आदींनी आशिष वानखडे यांच्या पार्थिवाला पुष्पचक्र अर्पित करून श्रद्धांजली वाहिली, हे मात्र विशेष.